नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रात सध्या होमगार्ड भरतीसाठी अर्ज करण्यास सुरू आहे. यामध्ये महाराष्ट्रामध्ये सध्या एकूण तीस जिल्ह्यामध्ये होमगार्ड भरतीसाठी ऑनलाईन अर्ज करण्यास सुरुवात झाली आहे. यामध्ये सातारा, नांदेड, रत्नागिरी, जळगाव, चंद्रपूर, यवतमाळ, सिंधुदुर्ग, धुळे, हिंगोली, अमरावती, बीड, धाराशिव, वाशिम, भंडारा, नंदुरबार, गडचिरोली, रायगड, लातूर, पुणे, सांगली, नाशिक, कोल्हापूर, वर्धा, छत्रपती संभाजीनगर, नागपूर, जालना, अकोला, अहमदनगर, बुलढाणा, मुंबई, ठाणे व पालघर अशा एकूण तीस जिल्ह्यामध्ये ही भरती होणार आहे. त्यासाठी ऑनलाईन अर्ज करण्यास सुरुवात आहे. तर होमगार्ड भरतीचा ऑनलाईन अर्ज कसा करायचा या संदर्भातील हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अर्ज करण्यासाठी आपल्याला या वेबसाईटवर यावं लागेल. या वेबसाईटची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. अर्ज करणे एकदम सोपं आहे. यामध्ये तुम्हाला सही, फोटो किंवा इतर कोणतेही डॉक्युमेंट अपलोड करायचे नाही. फक्त माहिती भरायची आहे आणि ती माहिती अचूक भरायची आहे. त्याची प्रिंट आपल्याला शेवटी ग्राउंडला जाता वेळेस लागते. होमगार्ड पदासाठी जे पात्रता आहे ते तुम्हाला दहावी पास लागणार आहे आणि तुम्ही स्थानिक जिल्ह्यातील रहिवासी असणं आवश्यक आहे आणि तुमचे वय आहे ते वय वर्षे अठरा वर्षे तरी कंप्लीट असणं आवश्यक आहे. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी या वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला तुमचा इथे जिल्हा निवडायचा आहे. त्यानंतर इथं रिजन म्हणजे तुमचा इथं तालुका निवडायचा आहे आणि त्यानंतर इथं पोलीस स्टेशन निवडायचं आहे. म्हणजे तुमचं गाव जे आहे ते कोण्या पोलीस स्टेशनच्या अंडर येते ते पोलीस स्टेशन निवडायचं आहे. उदाहरणार्थ इथं समजा नांदेड जिल्हा निवडला तर झोनमध्ये तुम्हाला इथं तालुका निवडावा लागेल. तालुका समजा सपोज हदगाव तालुका निवडला. त्यानंतर इथे तुमचं हे पोलीस स्टेशन निवडावं लागेल, कोणतं जे आहे, हदगाव, किनवट, मनाठा वगैरे हे ते जे काही आहे ते. समजा मी हदगावच निवडलं समजा. त्यानंतर पुढची स्टेप आहे, तर इथे तुम्हाला तुमचं पूर्ण नाव टाकायचं आहे इंग्रजीमध्ये. सुरुवातीला तुमचं नाव, वडिलाचं नाव आणि आडनाव टाकायचे. त्यानंतर इथं तुमचं जेंडर सिलेक्ट करायचं आहे. इथे तुमचा आधार नंबर. खाली आला तर इतर शिक्षण निवडायचं आहे, म्हणजे जे काही फक्त दहावी पास आहे. इथं तुमचा परमनंट ॲड्रेस निवडायचा आहे. त्यानंतर इथे प्रोफेशन प्रोफेशन निवडायचं आहे. तुम्ही गव्हर्मेंट आहात, जॉबला आहात वगैरे समजा. इवन सर्वसाधारणपणे इथं ऑदरच ऑप्शन निवडायचं आहे, म्हणजे एकदम लास्टच आहे जे ऑदर. पुढे तुम्हाला इथे मोबाईल नंबर टाकायचा आहे तुमचा. इथे ईमेल ॲड्रेस. इथे तुम्हाला नंबर ऑफ टेक्निकल सर्टिफिकेट विचारले आहे. ते तुम्हाला हे सर्टिफिकेटचा नंबर निवडल्यानंतर त्याचे तुम्हाला मार्क मिळणार. त्याच्यासाठी तुम्हाला जाहिरातीमध्ये सविस्तर माहिती दिली आहे, ते जाहिरात बघू आपण.
जाहिरातीमध्ये आल्यानंतर असा एक चार्ट दिला आहे, तर तिथे नमूद केले आहे की I T I प्रमाणपत्र असल्यास दोन गुण, जर खेळाडू जिल्हास्तरीय I T I आणि खेळाडू असे दोन्ही प्रमाणपत्र असल्यास तीन गुण, आणि यापैकी जर माजी सैनिक, N N C C B, N C C C, नागरी रक्षण सेवा, परंतु स्थानिक ठिकाणी तीन प्रशिक्षण पूर्ण केलेले प्रमाणपत्र लागणार आहे. त्यानंतर लायसन लायसन जर का तुम्ही वरील सर्व अटी पूर्ण करत असाल तर दहा गुण मिळतील आणि याच्यापैकी एक जर अट पूर्ण करत असाल तर दोन, दोन अटी पूर्ण करत असाल तर तीन, तीन अटी पूर्ण करत असाल तर चार, म्हणजे एक एक पूर्ण करत असाल तर दोन. आणि तुमचं जसं प्रमाणपत्र वाढेल तसं फक्त एक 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 मार्क वाढत जाणार आहे. आणि तुम्ही वरील सर्व अटी जर पूर्ण करत असाल तर दहा मार्क मिळणार आहे. आणि ते तसं तिथं फॉर्ममध्ये त्या ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. तर आता फॉर्ममध्ये जाऊ.
इथे आल्यानंतर नंबर ऑफ टेक्निकल सर्टिफिकेटमध्ये इथे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. तुम्ही एक आठ पूर्ण करता, दोन, तीन, चार, पाच अटी पूर्ण करता की सहा अटी पूर्ण करता. तर एकही जर आठ पूर्ण करत नसाल तर हे एकदम वरचं तीन ऑप्शन सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर तुमची इथं डेट ऑफ बर्थ सिलेक्ट करायचे आहे जे का आहे ते. त्यानंतर पुढं तुम्हाला इथं हाईट नमूद करायची आहे सेंटीमीटरमध्ये, म्हणजे एकशे पासष्ट आहे, सहासष्ट, सदुसष्ट जे का आहे ते तुमची. आणि इथं तुम्ही एक्स होमगार्ड म्हणजे यापूर्वी तुम्ही होमगार्ड होतात का असा ऑप्शन इथं आहे, तर इथं नो सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर शेवटी सेव्ह ऑप्शन क्लिक करून फॉर्म सेव्ह करून घ्यायचा आहे. फॉर्म सेव्ह केल्यानंतर असं पेज ओपन होईल. ते फॉर्मची प्रिंट काढावं लागेल इथं. तर इथं तुम्हाला तुमचा जिल्हा निवडावा लागेल. त्यानंतर तुमचं इथं आधार नंबर टाकावा लागणार आणि इथं डेट ऑफ बर्थ सिलेक्ट करावं लागणार. हे सर्व माहिती भरल्यानंतर तुम्ही सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर फॉर्मची प्रिंट ओपन होईल. फॉर्मची प्रिंट जपून ठेवायची आहे, कारण ते जेव्हा तुम्हाला ग्राउंडसाठी बोलवतील तेव्हा फॉर्मची प्रिंट तिथं लागणार आहे आणि त्यासोबत डॉक्युमेंट. धन्यवाद.